नमस्कार, जनता न्यूजमध्ये स्वागत. परशुराम वायदंडे या एकवीस वर्षाच्या तरुणाच्या पायावर शस्त्रक्रिया करायची आहे आणि त्याच्या मदतीचं आवाहन करणारी ही बातमी आहे.
कधीपासून तुला हे प्रॉब्लेम सुरू झाला?
नाही झालं अजून?
अं, पहिलं लॉकडाऊन पडलं तेव्हापासून.
हां, लॉकडाऊन काय झालं त्यावेळेला? तुला कसं जाणवलं की बाबा आपल्या पायात असं अं, पाणी गळतंय किंवा तू काय?
नक्की होणार ना?
तेव्हा पाणी गळत नव्हतं.
हां.
तेव्हा म्हणजे माझं लहानपणी एकदा ऑपरेशन झालं होतं.
बरं.
सेप्टिक झालं होतं माझं गुडघ्याचं, लहानपणी पडलेलं तेव्हा.
बरं.
त्याचं ऑपरेशन झाल्यावर काय झालं, सहा महिन्यानं माझा पाय फ्रॅक्चर झाला.
बरं.
ती सिव्हिलला केलं होतं मिरजेला, प्लॅस्टर ते.
बरं.
तेव्हा ते बरं झालं होतं. नंतर पहिल्या लॉकडाऊनला काय झालं, इथं दुखायला लागलं मांडी ते.
बरं, मग त्यावेळेला इथं बि- तिथंच दाखवलंस का भिलोडीत दाखवलं होतंस कुणाला?
नाही, इसापूर त्या अगोदर दाखवलं सिव्हिलला.
हाडामध्ये इसापुरे.
बरं.
पण त्याने काय म्हणली, तिथे करोनाची पेशंट आहे ती, त्यामुळे काय ॲडमिट करून घेत नाही ती.
बरं. बरं, मग ह्याच्यावर मला सांग, ह्याच्यावर उपचार होईल असं तुला कोणी सांगितलं?
मग
बाबा परफेक्ट उपचार इथं झाला, तुझा पाय व्यवस्थित होईल असं कोणी सांगितलं का तुला?
नाही.
अजून कुणीच सांगितलं नाही?
नाही.
बरं, आता तुझी ट्रीटमेंट कुठं चालू आहे?
अं, इथं मिरजत पाणी टाकी तिथं प्राणी हॉस्पिटल.
बरं, प्राणी हॉस्पिटल. मग तिने आता तुला गॅरंटी दिली, तुझा पाय व्यवस्थित करतो म्हणले ते?
त्यांनी म्हणले ते पाय बरोबर करतो, पण पाणी जरा वेळानं कमी येईल म्हणले.
हं. बरं, मला सांग, लॉकडाऊनच्या अगोदर तुला चालता वगैरे व्यवस्थित येत होतं?
होय.
येत होतं. पण असं काय झालं त्यावेळेला की बाबा तुला असं एक अचानकच तुझा पाय अं, म्हणजे चालता येईना किंवा पायात पाणी आलं, असं अचानकच काय झालं त्यावेळेला?
तीच ना, ते मग लहानपणी मी पडलेलं ना, मग त्याचं काय झालं, इथं हाड आहे, इथं आहे माझं,
बरं.
थोडी ते शिफ्टीचं कसं
हं.
ते हाड जरा क्रॅक झालं ना माझं, नंतर सहा महिन्यांनी पडलेलं होतं,
राहिलं म्हणून सांगा.
बरं.
त्याला सेफ्टीच लागलेलं.
बरं.
मग दहा वर्ष काही त्याचं जाणवलं नाही. पण पहिल्या लॉकडाऊनला जरा बाहेर ती खेळायला फिरायला जास्त जायचो ना, मग त्यामुळे ते काय झालं, पाय
हां हां हां. हं, हं.
फोन फोन पेशंट.
दुखायला लागला.
हं, हं.
मग पाय लय दुख, दोन तीन दिवस दुखायला लागल्यावर दवाखान्यात दाखवलं.
बरं.
तेव्हा एक्सरे काढल्यावर कळलं की तिथं हाड एवढंसं कुजलंय.
बरं बरं.
मग ते हाड कुजलंय, मग ते हाड हे करायला लागलं, ऑपरेशन करून काढायला पाहिजे सांगितलेलं.
सांगितलं तिथं. बरं.
मग तेव्हा इकडं मिरजला ते दाखवलं, पण करोना पेशंट असल्यामुळे कुणी घेतलं नाही. हाड कुजलं म्हणून त्यांनी काय म्हणलेले, लवकर ऑपरेशन करून द्या.
त्यावेळेला घेतलं नाही. हं.
मग त्यांनी काय म्हणले, एवढी सिरियस प्रॉब्लेम नाही हाड कुजलेलं, आपण करोनाची कमी आल्यावर सुद्धा करू शकतो.
बरं बरं.
अचानक इथं वरच्या साईडला इथं खोब्यात चट्टा पडला काळा
सगळ्यांना जायचं बरोबर.
अचानकच?
अचानकच.
माई येत नाही, दोन गेट आहेत.
बरं.
मग पहिला काय वाटलं नव्हतं, दुखत नव्हतं एवढं.
माई त्यांच्या घरात
हं.
नंतर हळूहळू दुखायला लागलं.
मागणी सर.
हं.
नंतर इसापूर यांच्यात जाऊन दाखवलं, तर त्याने म्हणले ते ऑप खालच्या ऑपरेशनचा काय हे नाही, संबंध नाही याचा, ते वेगळंच आहे वरचं, मग ह्याचं बी ऑपरेशन करायला पाहिजे.
बरं. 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 बरं.
मग तेव्हा त्याने आणि चाळीस हजार खर्च सांगितला.
मग ती व्यवस्था केली तुम्ही, चाळीस हजारची व्यवस्था केली?
मग नाही, म्हणजे अगोदरच सहा महिने झालं ते ऑपरेशन करून, त्याच्यातसुद्धा चा चाळीस का पन्नास हजार खर्च गेलता.
बरं. बरं.
ऑपरेशनचं वेगळं आणि औषध गोळ्याचं वेगळं. मग वरचा सहा महिन्यातच परत करायचं म्हणल्यावर जरा हे नव्हतं ना.
मग वरचं लईच व्हायला लागलं, पाणी घाण ती यायला लागलं. तेव्हा इथं नव्हतं आम्ही, सांगलीतच राहायला होतो, कारण का ड्रेसिंगला ती जायला लागायची इसापूर ह्याच्यातच, कारण त्यांनी म्हणलेले दुसरी करूनच घेत नव्हती ड्रेसिंग कोरोनाच्या असल्यामुळे.
बरं. लागणार. हां हां हां. बरं. आता मला सांग, तू प्राणी डॉक्टरांच्यात जाणार आहेस, तुझी तिथे ट्रीटमेंट चालू आहे. आता तुझ्या आईनं सांगितलं की त्या पायात तुझे रॉड घातले होते, ते डॉक्टरांना आता काय तर रॉड काढलेत म्हणताय तुम्ही?
नाही, तू काढलं
नाही, स्क्रू त्याला स्क्रू घातलेले दोन काढले.
स्क्रू काढले होते, हां, स्क्रू दोन काढलेत आणि तिने आता गॅरंटी घेतली की मी पाय व्यवस्थित करून देणार. मग साधारण खर्च किती सांगितला आहे तुम्हाला त्याचा?
होय, घेतले. एक लाख आठ हजार का पाच हजार.
एक लाख पाच हजार.
बरं, एक लाख आठ हजार रुपये समजा खर्च त्यांना दिला तर ते व्यवस्थित करून देण्याची गॅरंटी तुम्हाला आहे का शंभर टक्के?
हम्म. त्यांनी सांगितले.
सांगितले.
होय, स्वतः सर म्हणले तर पाय व्यवस्थित तुमचा करून देतो तुमच्या मुलाचा.
हां हां. बरं.
त्याच्यामुळं तिथंच न्यावं असं वाटतंय, फक्त मदतीची गरज आहे म्हणून त्यांना हे करा.
अगदी अगदी. हां, पण मला सांगा, तुम्हाला त्या डॉक्टरांची खात्री आहे, ते डॉक्टर व्यवस्थित करतात असं तुम्हाला वाटते?
वय त्यांनी म्हणले ते सर, म्हणजे खात्री
म्हणजे सर
बरं
आता पाच सहा महिने झाले आम्ही तिथंच जातोय.
बरं.
त्याच्यामुळे त्यांनी सांगितलंय की पायासारखा पाय तुमच्या मुलाचा करून दिला म्हणजे बास का नाही, म्हणजे असं लय जागी मदत मागितली पण असं कुठंच हेच झालेलं नाही हो सर.
हं. बरं. आता तुम्ही हां.
मग आता काय करायचं ह्याचाच विषय होता. मग आता एक काल परवा एक आठ दिवसा पाठीमागे यांचं नाव मला कळलं, म्हणजे असंच बाहेरनं कोणतर सांगितलं.
बरं. हं, हं.
भिलवडीत पण मी मागटली मदत, माळवाडीत दोन चार जागी मागटली, परत भिलवडीत पण ही करते मी, वरची वरची जाते मी, प्रत्येक दिवस अशी फिरते, नाही असं नाही, परत कुठंच अशी दादच घेणार ते असं झाले आमचं.
हं, हं. हं, हं. हां. बरं बरं. बरं बरं. आता हां,
त्याच्यामुळं म्हणायला लागले काय तुमच्याकडनं काय मदत होत असली तर आम्हाला
आता जवळजवळ तुम्ही दोन तीन दवाखाने बघितले, दोन तीन दवाखान्यानंतर तुम्हाला आता विश्वास?
त्याचं पाच चार पाच ऑपरेशन झाले झालेले,
आता पाच ऑपरेशन झाल्यात.
झाले.
बरं बरं बरं.
तेव्हा स्वतःचाच खर्च घातलाय.
इसापूर याच्यात एक झालं.
ह्या खर्चाची तरतूद तुम्ही कशी केली?
म्हणजे सगळ्यांकडे कधी सासू सासऱ्याने थोडंफार दिलं, आई वडिलांनी, बनी बाळाने, जेवढी आहेत का नाही तिने सगळ्यांकडे जवळ केलं.
बरं बरं बरं.
पण आता इथनं पुढं कोणच हे करणार असं. सरांचं नाव कळल्यावर मी गेल्या आठवड्यात त्यासनी माहिती आहे, दोन आठवडे झाले मी त्यांच्याकडे जाते.
साधारण तुमची परिस्थिती जाणवते, आई शेतात कामाला जाते, अशा वेळेला तुम्ही पदरचे पैसे खर्च करून आतापर्यंत तुझे उपचार केलेत. मग अशा वेळेला एखादा शासकीय योजनेचा लाभ तुम्ही काय घेतला नाही? शासकीय योजना भरपूर आहेत, त्याचा लाभ तुम्ही काय घेतला नाही?
बघितलेलं सर सगळीकडं, पण सगळे म्हणतात इन्फेक्शनचं आहे, होत नाही ऑपरेशन.
हां.
असं मोठे मोठे दवाखान्यात सगळीकडे बघितलं, पण सगळे म्हणतात इन्फेक्शनचं आहे, होत नाही.
आपल्यासोबत हिंदुस्थान शिवमल्हार क्रांती सेनेचे सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष ऋषीभाई टकले आहेत आणि परशुराम वायदंडेच्या संदर्भामध्ये, त्याच्या पायाच्या दुरुस्तीच्या संदर्भामध्ये आणि जे काय ऑपरेशन आहे त्या संदर्भातली जबाबदारी ऋषी सरांनी घेतली. सर, कशा पद्धतीनं तुम्ही या मुलाच्या किंवा या संपर्कात आला आणि कशा पद्धतीनं तुम्ही मदत करण्याचं धोरण ठेवले सर?
अ, ताई एक दिवस ऑफिसला आल्या
मामा
हां
आणि त्यांनी सांगितलं मला की असं असं माझ्या मुलाचं ऑपरेशन करायचं आहे आणि <clears throat> एक लाख आठ हजार रुपये खर्च आहे.
इकडे या.
आणि मग मला जेव्हा ते फोटो बघितले तेव्हा एक एकवीस वर्षाचा तरुण मुलगा असा घरात झोपून आहे आणि ते एकदम मनाला वाईट वाटले.
हां
मी ताईंना सांगितलं की मी दीपकदादा पाटील, मोहन नाना, आम्ही एक ब- बसून आम्ही चर्चा करून याच्यावरती काहीतरी आम्ही निर्णय घेऊया, पण शंभर टक्के तुम्हाला मदत होणार याची गॅरंटी देतो.
हां बरोबर.
त्या काळामध्ये घरच्या काही माझ्या अडचणी आल्या, त्यामुळे ल परत भेट झाली नाही. पण आज मी तुमच्या माध्यमातून किंवा हिंदुस्थान शिवमल्हार संघटनेच्या क- क- क्रांती सेनेच्या माध्यमातून मी सर्व माझ्या गा ग्रामस्थ बंधूंना किंवा भिलवडी माळवाडीतील इतर बारावाडीतील सर्व लोकांना विनंती करतोय की खरोखर अ, ह्या मुलाला अ, आपल्या मदतीची गरज आहे. मग ज्याच्या परीने जेवढे जमेल तरी प्रत्येकाने मदतीची अ, एक त्याला मदत करायची आहे. अ, जी मदत तुमच्याकडून जमा होईल आणि राहिलेली पूर्ण जी अमाऊंट जी पुढे लागेल ती अ, हिंदुस्थान शिवमल्हार क्रांती सेनेच्या गोपीचंद पडळकर साहेबांच्या माध्यमातून किंवा माझ्या वैयक्तिक माध्यमातून आम्ही ती पूर्ण करू आणि अ, परशुरामची ट्रीटमेंट आम्ही कंप्लीट करू. डॉक्टरांशी या संदर्भात बोलणं झालं आहे. डॉक्टरांनीही मनाचा मोठेपणा दाखवून म्हणले तुमच्याकडे जास्तीत जास्त ज- रक्कम किती होते, एक लाख आठ हजार का पाच हजार खर्च आहे, पण माझ्या अंदाजे अ, जे रक्कम जास्तीत जास्त गोळा करून डॉक्टरांना आपण डॉक्टरांनी सुद्धा सांगितलं की मी कमी पण काहीतरी मदत करतो.
बरोबर.
पण माझ्या सर्वांना एक विनंती आहे की अशा मुलाला किंवा एक अ, तरुण मुलगा असा घरामध्ये अ, न पडू नये ही मनाला खदखद अ, देणारी गोष्ट आहे. त्यामुळे माझे सर्व आपल्या गावातील लोकांना विनंती आहे की तुम थोडी ना बहुत तुमच्या परीनं मदत करा. परशुरामला तुमच्या मदतीची गरज आहे.
सर, आता मदत करणारे लोक आपल्या भागामध्ये बरीच आहेत. आता तुमच्या आव्हानाला निश्चितपणे लोक प्रतिसाद देतील. मदत करण्याचे काय म्हणजे कशा पद्धतीने त्यांनी मदत करावी, कुठल्या अकाउंटवर त्यांनी पैसे ट्रान्सफर करावेत, हे पण या निमित्तानं सांगितलं तर बरं होईल.
अ, परशुरामचं स- अ, ते एक अकाउंट आहे, त्याच्यावरती दादा डिस्क्रिप्शनमध्ये टाकतील, त्याच्यावरती तुम्ही अकाउंट नंबर आहे किंवा फोनपे किंवा गुगल नंबर आम्ही टाकू. त्याच्याप्रमाणे जेवढी होईल तेवढी प्रत्येकाने त्याच्या परीने फुल ना फुलाची पाकळी मदत करावी.
हां हां आणि या निमित्तानं मी सुद्धा आव्हान करतो, एक लाख आठ हजार रुपयांचा खर्च आहे. डॉक्टरांनी थोडंफार मगाशी ऋषी सरांनी सांगितल्याप्रमाणे मनाचा मोठेपणा दाखवून कमीत कमी पैशामध्ये हे ऑपरेशन ते सक्सेस करतील. ऑपरेशनासाठी जी रक्कम लागणार आहे ती रक्कम पूर्ण झाल्यानंतर ही मदत निश्चितपणे आम्ही थांबवू आणि त्याचं ऑपरेशन सक्सेस झाल्यानंतर तुम्हा सगळ्यांचा आभार मानण्यासाठी आम्ही निश्चितपणे विसरणार नाही. तर या निमित्तानं हिंदुस्थान शिवमल्हारच्या सगळ्या टीमचं आणि ऋषी सरांचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. यापुढची आपली मदत करण्याची मोहीम, खास करून परशुरामला मदत करण्याची मोहीम आपण आता सुरू करतोय. सर्वांना परत एकदा नम्र विनंती आहे, आपण परशुरामला व्यवस्थित चालता यावं या यावेळेला आप यासाठी आपण सर्वांनी खारीचा वाटा उचलूया आणि आपल्या यथायोग्य आपल्या शक्तीप्रमाणे मदत करावी अशी विनंती मी हिंदुस्थान शिवमल्हार क्रांतिसेना आणि जनता न्यूजच्या वतीनं सुद्धा करीत आहे.